राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या बाजारभाव शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत आज पंधरा ऑगस्ट सकाळचे साडेनऊ वाजलेत त्यापूर्वी तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा चला आता पाहूयात आजच्या महत्त्वाच्या अपडेट्स सुरुवातीलाच एक अत्यंत महत्त्वाची बातमी पीक विमा योजनेसंदर्भात आहे अनेक शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे अर्धेच मिळाल्याचे किंवा लवकरच मिळतील असे मेसेज येत आहेत ज्यामुळे मोठा गोंधळ निर्माण झाला आहे हा नेमका काय प्रकार आहे शासनाची आणि विमा कंपन्यांची नेमकी भूमिका काय आहे आणि उर्वरित पैसे कधी मिळणार याबद्दलची सविस्तर माहिती आपण या बातमीच्या शेवटी घेणार आहोत त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा चला तर सर्वात आधी पाहूया तेथे चोवीस तासात राज्यातील हवामान कसर आहे सध्याची स्थिती पाहिलास ओडिसा आणि आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीवर असलेले कमी दाबाचं क्षेत्र आता हळूहळू निवडत आहे त्याचवेळी मान्सूनचा आस असलेला पट्टा राजस्थान पासून मध्य प्र... प्र... प्रदेश मार्गे विदर्भाच्या जवळून या कमी दाबा क्षेत्राच्या पर्यंत विस्तारला आहे एक शियार झोन अर्थात दोन विरुद्ध दिशेच्या वाऱ्यांचा पट्टा मराठवाड्यापासून ते कमी दाबाच्या क्षेत्रापर्यंत सक्रिय आहे आणि हो काल सकाळीच दिलेल्या अंदाजानुसार मराठवाड्यात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली होती त्यानुसार दिवसभर पाऊस नसला तरी रात्री उशिरा ते पहाटेच्या दरम्यान मराठवाड्यात पावसानं जोरदार हजेरी लावली आहे सकाळी मिळालेल्या ताज्या माहितीनुसार हिंगोली आणि परभणीत मुसळधार पाऊस सुरू आहे जालना आणि छत्रपती संभाजीनगरच्या काही भागात विशेषत पैठणच्या आसपास पावसाचा जोर आहे अहमदनगरच्या पूर्वेकडील नेवासा पाथर्डी भागातही सकाळपासून पावसाचे ढग आहेत यवतमाळ भंडारा गोंदिया आणि गडचिरोलीच्या उत्तर भागातही पावसाचे ढग दाटले आहेत रत्नागिरीच्या अनेक भागात आणि ठाण्याच्या अंतर्गत भागातही मुसळधार पावसाचे ढग दिसत आहेत पुढील चोवीस तासांचा अंदाज पाहिला शेअर झोन सक्रिय असल्यामुळं संभाजीनगर अहमदनगर बीड परभणी नांदेड हिंगोली आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाच्या सरी कायम राहतील एखाद्या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यताही नाकारता येत नाही रात्री उशिरा ते पहाटेपर्यंत पावसाचा जोर उत्तरेकडून सरकून जळगाव बुलढाणा अकोला वाशिम अमरावती वर्धा चंद्रपूर गडचिरोली भंडारा गोंदिया आणि नागपूर या जिल्ह्यांमध्येही मेघगर्जनेसह मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पाऊस अपेक्षित आहे कोकण किनारपट्टीवरील रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग तसेच पुणे सातारा आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाच्या सरी बरसतील मुंबई ठाणे आणि पालघरमध्ये विजांच्या कडकडाटासह एक ते दोन ठिकाणी मध्यम ते जोरदार सरी पाहायला मिळतील धुळे नंदुरबार आणि नाशिकच्या भागांमध्येही हलक्या ते मध्यम सरीची शक्यता आहे धाराशिव आणि लातूरकडे हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो पुणे सातारा सांगली सोलापूर आणि कोल्हापूरच्या बऱ्याच भागात मोठा पाऊस नसला तरी तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे यानंतर पाहूया बाजारातील काही महत्वाच्या पिकांचे भाव हरभऱ्याला उठाव देशात सणासुदीच्या तोंडावर बेसन आणि हरभरा डाळीला मागणी वाढत आहे त्यामुळे हरभर याच्या दराला चांगला आधार मिळाला आहे बाजार समित्यांमध्ये सध्या हरभऱ्याला पाच हजार सहाशे ते पाच हजार आठशे रुपये दर मिळत आहेत बाजारात आवक कमी असली तरी आयात मालाचा काहीसा दबाव आहे मात्र मागणीचा आधार कायम राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय मोहरीचे दर तेजीत खाद्यतेलाचं दर वाढल्यानं मोहरीच्या दराला चांगलाच आधार मिळालाय मोहरीला सरकारनं पाच हजार नऊशे पन्नास रुपये हमीभाव जाहीर केला होता मात्र सध्याचे भाव हमी जास्त आहेत मोहरी तेलाला आणि पेंडीलाही चांगली मागणी असल्यानं मोहरीचा भाव सहा हजार तीनशे ते सहा हजार सातशे रुपयांच्या दरम्यान पोहोचलाय सणासुदीच्या काळातही मोहरीचं दर टिकून राहू शकतात असा अंदाज आहे मेथी भाजीचे भाव टिकून बाजारात मेथीची आवक मर्यादित झाली असून मागणी मात्र चांगली आहे पावसामुळे पिकाला फटका बसल्यानं आवक घटल्याचं शेतकरी सांगत आहेत यामुळं मेथीला सध्या बाजारात शेकडा सातशे ते नऊशे रुपये दर मिळतोय क्विंटल मध्ये हाच दर एक हजार ते अकराशे रुपयांपर्यंत आहे दरात काहीसे चढउतार दिसू शकतात असं व्यापाऱ्यांनी सांगितलंय मका कंसाला मागणी बाजारात सध्या, सध्या मका कंसाला चांगला उठावा आहे मात्र आवक मर्यादित आहे त्यामुळं कंसाला चांगला भाव मिळतो आहे बाजारात सध्या मका कंसाला पंधराशे ते दोन हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतो आहे मुंबई आणि पुणे बाजारात आवक चांगली असूनही सरासरी दर दोन हजार पाचशे रुपयांपर्यंत आहे मागणीचा आधार असल्यानं मका कंसाचे भाव आणखी काही दिवस टिकून राहू शकतात हिरवी मिरची टिकून हिरव्या मिरचीला बाजारात मागणी चांगली आहे तर दुसरीकडे आवक कमी आहे त्यामुळे मागील दोन महिन्यांपासून हिरव्या मिरचीचे भाव एका विशिष्ट पातळीवर स्थिर आहे राज्यात दरा सरासरी दर चार हजारच्या दरम्यान असून मुंबईसारख्या बाजारात दर, दर पाच हजारांच्याही पुढे आहेत पुढील काही आठवडे आवक कमी राहून दर टिकून राहतील असा व्यापाऱ्यांचा अंदाज आहे यानंतर प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डक यांचा अंदाज पंजाबराव डक यांनी थेट चंद्रपूर जवळच्या वणी येथील शेतकरी मेळाव्यातून महाराष्ट्रासाठी नवीन अंदाज दिलाय त्यांच्या अंदाजानुसार पूर्व विदर्भात चंद्रपूर यवतमाळ नागपूर वर्धा भंडारा गोंदिया जवळपास वीस ऑगस्ट पर्यंत जोरदार पाऊस पडणार आहे पश्चिम विदर्भात बुलढाणा अकोला वाशिम अमरावती आज रात्रीपासून ते एकवीस ऑगस्ट पर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात जोरदार पाऊस पडणार आहे मराठवाड्यात नांदेड हिंगोली लातूर बीड परभणी जालना संभाजीनगर धाराशिव आज मध्यरात्रीपासून ते एकवीस ऑगस्ट पर्यंत दररोज जोरदार पाऊस पडेल उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार धुळे जळगाव नाशिक अहमदनगर आत्तापर्यंत कमी पडलेल्या पावसाची सरासरी भरून निघेल आणि काही ठिकाणी अतिवृष्टी देखील होईल कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातही सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे जवळपास वीस ऑगस्टपर्यंत जोरदार पाऊस राहणार रह, आहे आज रात्रीपासूनच पावसाला सुरुवात होईल पंजाबराव डक यांनी धरण क्षेत्रातील पावसाबाबतही महत्वाचा इशारा दिला उत्तर महाराष्ट्रातील पावसामुळे जायकवाडी धरणात पाण्याची मोठी आवक होऊन पाणी सोडावं लागेल तसेच विदर्भातील एल्दरी खडकपूर्णा ही धरणं शंभर टक्के पाणी सोडावं लागेल त्यामुळे नदीकाठच्या गावांनी सतर्क राहावे असं आवाहन त्यांनी केलंय राज्यात चौदा ऑगस्ट ते वीस ऑगस्ट या सहा दिवसात खूप जोराचा पाऊस राहील आणि बावीस ऑगस्ट पासून पावसाचा जोर ओसरून सूर्यदर्शन होईल असा अंदाज त्यांनी व्यक्त केलाय आणि आता सर्वात महत्वाची माहिती पीक विम्याचा गोंधळ नेमका आहे तरी काय अनेक शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीकडून मेसेज येत आहेत की तुमचा क्लेम मंजूर झाला असून त्यातील काही रक्कम आम्ही देत आहोत उर्वरित रक्कम राज्य सरकारकडून अनुदानाचा हप्ता मिळाल्यानंतर दिला जाईल त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठा गोंधळ निर्माण झालाय नेमका हा काय प्रकार आहे हे आपण सोप्या भाषेत समजून घेऊ ही परिस्थिती निर्माण होण्यामागे राज्य सरकारनं स्वीकारलेले कप अँड कॅप मॉडेल आहे या मॉडेलनुसार विमा कंपनी एका मर्यादेपर्यंतच नुकसान भरपाई देते जर नुकसान त्या मर्यादेपेक्षा जास्त झाले एकशे दहा टक्क्यांपेक्षा जास्त तर उर्वरित रक्कम देण्याची जबाबदारी राज्य सरकारची असते आता अनेक जिल्ह्यांमध्ये नुकसान जास्त झाल्यानं विमा कंपन्यांना मोठ्या प्रमाणात पैसे द्यावे लागत आहेत त्यामुळे कंपन्या राज्य सरकारकडे त्यांच्या हक्काच्या अनुदानाच्या रकमेची मागणी करत आहेत जोपर्यंत राज्य सरकार आपला हिस्सा देत नाही तोपर्यंत कंपन्या शेतकऱ्यांना पूर्ण रक्कम देण्यास टाळाटाळ करत आहेत हा राज्य सरकार आणि विमा कंपन्यांमधील समायोजनाचा वाद आहे ज्याचा थेट फटका शेतकऱ्यांना बसतोय सोलापूर नांदेड धाराशिव यांसारख्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा मंजूर होऊनही शेतकऱ्यांच्या खात्यात पूर्ण पैसे जमा झालेले नाहीत जालना आणि बीडमध्ये शेतकऱ्यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतल्यानंतर कंपन्यांनी पैसे वाटपाची ग्वाही दिली आहे बीडमध्ये तीस ऑगस्ट पर्यंत पैसे देणार असल्याचं सांगितलंय पण शेतकऱ्यांच्या महत्वाचा पोळ्याचा सण तोंडावर आला असताना ही दिरंगाई अन्यायकारक आहे ज्या शेतकऱ्यांचे क्लेम लहान आहेत किंवा ज्यांच्या कागदपत्रांमध्ये किरकोळ चुका होत्या त्यांचे पैसे कंपन्या हळूहळू देत आहेत मात्र ज्या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय आणि मोठी रक्कम द्यायची तिथं हा राज्य सरकारच्या अनुदानाचा वाद मिटल्याशिवाय पूर्ण पैसे मिळणं कठीण दिसतंय ही प्रक्रिया वेळखाऊ असून जी आर निघून निधी मंजूर व्हायला वेळ लागू शकतो नवीन कृषी मंत्री या विषयात लक्ष घालत आहेत अशी माहिती आहे ते शेतकऱ्यांच्या प्रश्नांची जाण असलेले आणि लोकांमध्ये मिसळणारे मंत्री म्हणून ओळखले जातात त्यामुळे आशा आहे की या विषयात लवकर लक्ष घालून राज्य सरकारचा निधी विमा कंपन्यांना देतील आणि पोड्याच्या सणापूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतील तोपर्यंत ज्या शेतकऱ्यांना पैसे अर्धे पेमेंट मिळाल्याचे मेसेज आले त्यांनी घाबरून न जाता राज्य सरकारच्या निधीची वाट पाहावी लागेल आपणही आपल्या माध्यमातून हा विषय शासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत दिलेली माहिती महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक ला ला करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि दररोज आपण अशाच योजनांची माहिती तुमच्याकरता घेऊन येत असतो जर तुम्हाला अशाच योजनांनी महत्त्वाचे अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा धन्यवाद